मठाधिपती परमपूज्य रमेशगिरीजी महाराज यांना अयोध्येचे निमंत्रण. महाराष्ट्रातून अहमदनगर जिल्ह्यासह कोपरगाव तालुका व पंचक्रोशीच्या वतीने बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथे होणाऱ्या श्री रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी मठाधिपती परमपूज्य रमेशगिरीजी महाराज हे प्रतिनिधित्व करणार आहे. त्यानिमित्त त्यांचे पूजन माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील यांनी केले. राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांचे परमशिष्य परमपूज्य मठाधिपती रमेशगिरीजी महाराज हे दिनांक अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येत जाण्यासाठी दुपारी दोन वाजता कोपरगाव आश्रमातून प्रस्थान करणार आहे. रमेशगिरीजी महाराजांनी तमाम रामभक्तांना दिवाळी साजरी करतो त्यासारखंच रामलल्लाचे स्वागत घरोघरी पंत्या लावून, घरावर ध्वज लावून, ज्यांना शक्य होईल त्यांनी आकाशकंदीलही लावावे व परिसरातील मंदिर सजवावे व हनुमान चालिसा पठण करावे. प्रत्येकाच्या घरासमोर रांगोळी काढावी, गोडधोड करावं व उल्हास आनंदाच्या वातावरणात रामलल्लाचा सोहळा टीव्हीवर सर्वांनी बघावा. आपण सर्व भाग्यवान आहोत की आपण सोहळा बघू शकतो. गेले पाचशे वर्षापासून सर्वजण रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेची स्वागताची वाट बघत होते. तसेच महाराजांनी कोपरगाव शहरात बाबाजींचे शिष्य परमपूज्य त्र्यंबकेश्वर येथील भाऊ पाटील यांचे प्रवचन श्रीरामचरित्र चिंतनकथा होत आहे, याचा सर्व भाविक भक्तांनी उपस्थित राहून लाभ घ्यावा असे आवाहन परमपूज्य रमेशगिरीजी महाराजांनी केले आहे. परमपूज्य रमेशगिरीजी महाराज अयोध्येला प्रस्थान करण्याच्या दिवशी सर्व भक्तांनी आश्रमात उपस्थित राहावे असे आवाहन माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील यांनी केले आहे.
<clears throat> उपस्थित बंधू आणि भगिनींनो, राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज आश्रमाच्या वतीने आपल्या सर्व भाविक भक्तांना संदेश आणि संकेत. येत्या बावीस जानेवारी अयोध्या नगरीमध्ये रामजन्मभूमीमध्ये प्रभू रामचंद्र या देवतेची रामलल्लाची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. होत असताना गेल्या पाचशे वर्षापासून आणि हा प्रश्न राम जन्मभूमीचा कचेरी कोर्टात गेला, परंतु त्याच अनुषंगाने तेथील प्रश्न सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून तो सुटल्या गेला आणि त्या ठिकाणी भव्य दिव्य असं जागतिक लेवलचं एक मंदिर भव्य त्या ठिकाणी उभं राहिलं आहे आणि ती उभं राहून रामलल्लाची पौष शुक्ल द्वादशीला प्राणप्रतिष्ठा करण्याचं नियोजन ठरलं आहे. ठर ठरल्यानंतर आपल्या कोपरगावच्या वतीने, परिसराच्या वतीने आम्हालाही विश्व हिंदू परिषद परिषदेच्या माध्यमातून आम्हाला आमंत्रण आलेलं आहे. आपल्या कोपरगावचं परिसरातील भाविकांचं श्रद्धास्थान संत जनार्दन स्वामी आश्रम कोपरगाव बेट हे आहे. त्या अनुषंगाने आपल्या सर्वांच्या वतीने आम्हाला आमंत्रण आहे आणि अशा त्या आमंत्रणाच्या माध्यमातून एक आत्ताच दोन तीन चार ठिकाणी अक्षदा कलशाचेही पूजन माझ्या हस्ते झालेलं आहे. संत संमेलनही झालेलं आहे. देवगडचे भास्करगिरीजी महाराज आणि त्या ठिकाणी मागच्या पंधरवाड्यामध्ये संत संमेलन झालं. आणि अशा प्रकारे गेल्या अनेक वर्षाच्या त्या संघर्षाच्या माध्यमातून आपल्या सर्वांचं एक परमभाग्य आहे की आपल्या आपल्या ह्या आयुष्यामध्ये एक असा एक सोहळा, अलौकिक सोहळा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. आपल्याला सर्वांना जाणं शक्य नाही. त्या सर्वांचं प्रतिनिधित्व म्हणून आणि आपल्या सर्वांचेच आशीर्वाद म्हणून आम्हाला त्या ठिकाणी आमंत्रित केलं आहे. जगातील मान्यवर, जगातील कलाकार, कलावंत आणि असे मान्यवरांनाच हा आमंत्रित केलेला आहे. आता आपल्याला जाणं शक्य नसल्यामुळे आपण या कालावधीमध्ये अर्थात बावीस जानेवारी या दिवशी आपल्या घरी गुढी उभारावी, रांगोळी काढावी, दीप जसं दीपावलीला आपण दीपोत्सव करतो असा दीपोत्सव करावा. सामुदायिकरित्या म्हणा की वैयक्तिकरित्या म्हणा की मंदिरात म्हणा, त्या ठिकाणी जाऊन हनुमान चालिसा, रामरक्षा स्तोत्र, भजन, कीर्तन, प्रवचन हा एक सोहळा आपल्या गल्लीत, आपल्या परिसरात, आपल्या इलाख्यात, आपल्या वार्डात, आपल्या मंदिरात कुठंही आपल्याला करता येणं शक्य आहे अशा ठिकाणी करावं. आणि त्याचप्रमाणे आणि असा हा आपल्या आयुष्यामधला एक महत्त्वाचा क्षण तो म्हणजे रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा. आपल्या सर्वांच्या कानावरती बातमी आलेलीच आहे, संदेश संकेत आलेलाच आहे. डोळ्याने आपण टी व्हीवर तो रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळा अयोध्येनगरीतला आपण आपल्या घरी पाहू शक शकणार आहे. म्हणून त्याच अनुषंगानं या ठिकाणी कोपरगावच्या कोणतं मैदान, कार्यालयाच्या त्या परिसरामध्ये आमच्या ट्रस्टचे राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रम ट्रस्टचे विश्वस्त भाऊ पाटील यांचीही रामकथा त्या ठिकाणी, श्रीरामकथा त्या ठिकाणी ठेवलेली आहे. तेही आपल्या सर्व कोपरगाववासी भाविकांना आणि परिसरातील भाविकांना आव्हान, आपण त्या कथेचा आणि त्या आनंदाचा, त्या प्रवचनाचा आपण आनंद घ्यावा. यथांभूत सूर्यवंशातील असलेल्या रघुराया आणि त्या रघुरायाच्या सगळ्या पिढ्यांचं सुद्धा संदेश संकेत आपल्याला ऐकायला मिळणार आहे. म्हणून आपण आणि तो कालावधी आहे बारा बारा तारीख ते अठरा या कालावधीमध्ये तहसील मैदान त्या ठिकाणी होणार आहे. आपल्या सर्वांना आमंत्रण, आपल्या सर्वांना निमंत्रण. राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाच्या वतीने आपल्या सर्वांना संदेश आणि संकेत देऊन माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.